अरे ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय बोलायचं आहे का मंडळवाल्यांना? ह्याच्या व्यतिरिक्त बोल, माहिती आहे. आणि मुद्दा मांडा, फक्त भाषण नको कुणाचं.
हॅलो, नाही मुद्दा
अरे त्यांना देईल पहिलं.
आमचा वसंतनगरी मैदानामध्ये 30 वर्षापासून गणेशोत्सव होतोय. आम्ही परमिशनसाठी 15 जुलै रोजी अर्ज पण केला. आता आम्हाला परवाच्या दिवशी लेटर आलं की असा असा एक प्रस्ताव पास झालेला आहे, मैदान कोणालाही मिळणार नाही. पण गणपती त्याला अपवाद असायला हवा, ही आमची ठाम मागणी आहे. कारण तुमचा जो पण इन्सिडेंट झालाय तो कमर्शियल प्रोग्राममध्ये झालेला आहे, गणपतीला मनाई नको. जो काही प्रस्ताव पास केला आहे मैदानं द्यायची नाहीये, तो गणपती वगळून करायला हवा होता. आम्ही 30 वर्ष करतोय.
नाही साहेब, ह्याच्या बाबतीमध्ये विचार करा.
सातत्याने 30 वर्ष गणपती वसंत
तुमच्या समोर माईक आहे ना, चालू आहे की नाही?
सातत्याने 30 वर्ष गणेश उत्सव करतात आणि तिकडचे फेडरेशन आहेत ते करतात. तिथे कुठल्याच प्रकारचं तिथे राजकीय नाही मिळत. तर माझी विनंती आहे की तो हे झालं, आता हस्ता झालं, त्याच्यामुळे आपण कुठल्याच याला देऊ नका मैदान, परंतु गणपती 30 वर्षापासून आहे ते द्यायला पाहिजे.
याच्यावर विचार करण्यात येईल.
कमिशनर साहेब, हा विषय मी मांडलेलाच होता पहिला पण तुमच्याकडे. हा विषय महत्वाचा आहे यासाठी आहे, लोकांच्या मानसिकतेच्या भावना जोडलेल्या आहेत त्याच्यामध्ये. विषय कसा आहे?
एक झाला विषय कळला. कमिशनर महोदय, तुम्हाला खरोखर सगळ्या लोकांच्या वतीने विनंती करतोय का साधारणतः 10, 20, 25, 30 वर्ष करत असतील त्यांना आपण द्यायला पाहिजे. एक्सेप्शनल केस काही असाव्या, म्हणजे आपण तो मेळा भरवण्याकरता ग्राउंड देतो आणि गणपती आणि नवरात्रीला नाही दिलं तर कसं चालेल?
त्याच्यात ऍक्सिडेंट झाला होता.
मेळावा भरवण्याकरता म्हणजे काय फन ते, तर त्याच्याकरता ह्या दोन गोष्टीचा तर विचार केलाच पाहिजे आपण.
याच्याबाबत सूचना आली होती. तर झालं काय की आपण एकदा ते काहीतरी मेळा भरवला होता आणि इलेक्ट्रिकचा शॉक लागून कोणाला तरी एक ऍक्सिडेंट झाला होता. तर त्यावेळी त्या कमिशनरांनी एक ठराव करून केलेला आहे की मैदान कोणाला देऊ नये, पण त्याची मी पुनर्तपासणी करतो आणि निर्णय घेतो.
साहेब, मी इकडे कोणत्याही विषयावर बोलायला आलेलो नाही. मेळा भरवल्याच्या अगोदरच झालेलं, त्यानंतर मेळे भरवले, त्याच्यावर चर्चा नको आता. फक्त गणपती आणखीन आहे, त्यांच्यावर जबाबदारी टाका. मंडळांनी जबाबदारी घेतली पाहिजे कोणत्याही अपघाताची. आणि शेवटी प्रायव्हेट जागेमध्ये भरतो तिकडे पण ऍक्सिडेंट होऊ शकते, तर आपल्या ग्राउंडवर पण होईल ना.
नाही, विचार करता येईल सर त्याच्यावर, काय अडचण.
विचार प्लीज.
असे किती अर्ज आपल्याकडे मैदानाचे आहेत? एकच आहे ना?
नाही नाही, एक नाही, जास्त असतील, कुठेतरी असतील, इकडे नसतील कदाचित,
मैदान असतील.
नाही सर, आले काय?
जी असतील त्यांना कन्सिडर करा.
ठीक आहे.